Bollywood अभिनेता रणवीर सिंग यानं आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात श्री चामुंडा देवीला स्त्रीचं भूत म्हटल्याप्रकरणी पणजी police स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. गोव्यात झालेल्या महोत्सवाच्या समारोप सोहळ्यात देशविदेशातील प्रतिनिधींसमोर श्री चामुंडा देवीची टिंगल करण्यात आली असा आरोप या तक्रारीत करण्यात आला आहे. कांतारा भाग 1 या कन्नड चित्रपटाचे दिग्दर्शक आणि अभिनेते ऋषभ शेट्टी यांच्या उत्कृष्ट कामगिरीचं कौतुक करताना रणवीरनं ऋषभच्या भूमिकेची नक्कल करत श्रीदेवीची खिल्ली उडवली होती. या प्रसंगाचा व्हिडिओ सामाजिक माध्यमातून प्रसारित झाल्यानंतर त्यावर अनेक जणांकडून प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. श्री चामुंडा देवी ही तुळू समाजाची आराध्य आणि कुलदेवता आहे. देवीला भूत म्हणणं आणि तिच्या दैवी अवताराची करमणुकीच्या हेतूनं नक्कल करणं ही अत्यंत अवमानकारक कृती आहे असा आरोप करत हिंदू जनजागृती समितीनं पणजी police स्थानकात रणवीरच्या विरोधात ही तक्रार दिली आहे. ही तक्रार दाखल झाल्यानंतर अवघ्या 24 तासात रणवीरनं सोशल मीडियावर हिंदू समाजाची जाहीर माफी मागितली.